राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार गडचिरोली दौऱ्यावर असताना त्यांनी गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयात भेट दिली. रुग्णालयात चाललेला भोंगळ कारभार तसेच जनसामान्यांना उद्भवणारा त्रास आणि जिल्हा सामान्य रुग्णालयातील असुविधा याबाबत मिळालेल्या तक्रारी याची गंभीर दखल घेतली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी रुग्णालयातील आरोग्य सेवेचा आढावा घेतला. या दरम्यान अनेक गंभीर त्रुटी आढळताच उपस्थित अधिकारी, वरिष्ठ अधिकारी यांची कान उघडणी करून आरोग्य सेवेबाबत असंवेदनशीलपणाचा कळस गाठणाऱ्या सरकारला चांगलेच धारेवर धरले. गडचिरोली जिल्हा आदिवासी बहुल, अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून परिचित आहे. तर राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना जिल्ह्यातील आरोग्य सेवेची बिकट अवस्था झाली आहे.
या हॉस्पिटलमध्ये अनेक गोष्टीची पूर्तता होणे बाकी आहे. मी आज आढावा घेताना अनेक पेशंटना भेटलो. खरं तर गव्हर्नमेंटने इकडे रिक्रुटमेंट करताना अनेक जागा रिक्त ठेवल्या आहेत. अत्यावश्यक सेवा असताना त्या जागा तातडीनं भरण्याची आवश्यकता होती, परंतु अजूनही मेडिकल सुप्रिटेंडंट असतील, क्लास 2, क्लास 1 आणि पॅरामेडिकलचा स्टाफ असेल, हे सगळ्या जागा मोठ्या प्रमाणात रिक्त ठेवल्या आहेत. त्या तातडीनं भरायची मागणी मी करणार आहे. आणि काही त्रुट्या मला आढळून आल्या याच्यामध्ये. अद्यापही पैसे देऊन, आमचं सरकार होतं त्यावेळेस आम्ही पैसे दिले, परंतु फायर ब्रिगेडची व्यवस्था अद्यापही झाली नाही, फायर सिस्टीमची व्यवस्था झाली नाही. आपण त्यासाठी पैसे दिले, फायर ऑडिट झाला होता आणि आजही ते काम पूर्ण झालेलं नाही. उद्या जर काही अनुचित प्रकार झाला दुर्दैवानं तर त्याला जबाबदारी कोणावर फिक्स करायची? इथले लिफ्ट बंद आहेत. ऑर्थोपेडिकचा तिसऱ्या माळ्यावर ऑर्थोपेडिकचा वार्ड आहे आणि त्या पेशंटला न्यायचा जर प्रॉब्लेम आहे. हे सगळे काही गोष्टी फार मला या हॉस्पिटलमध्ये दुर्लक्षपणा दिसतोय. मी आता काही सूचना केलेल्या आहेत. रात्रीच्या वेळेस पेशंट क्रिटिकल होतो त्यावेळेस त्याला अटेंड करणारे डॉक्टर जे असतात ते ज्युनियर असतात, ते एखादा सिनियर डॉक्टर रात्रीच्या वेळेस दिला गेला पाहिजे आणि पेशंट आल्यावर लगेच ॲडमिट करून घेतला गेला पाहिजे. स्टाफचा जरा खालच्या स्टाफचा जरा लोकांशी संवाद आणि बिहेवियर बरोबर नाही, तो त्यामध्ये दुरुस्त केले गेले पाहिजे. त्यांचं जरा त्यांना ट्रेनिंगच दिली गेली पाहिजेत असे मी त्यांना सांगितलेलं आहे. मुळात हे एक मोठं हॉस्पिटल या भागामधलं आहे. चंद्रपूरच्या सीमेवरील आणि गडचिरोली जिल्ह्यातील सर्व पेशंट या हॉस्पिटलमध्ये येतात आणि एकूणच परिस्थिती या ठिकाणी शासनाचं दुर्लक्ष, रिक्त जागांचा अभाव, वेळेत काम पूर्ण न होणं अशा अनेक त्रुटी आहेत. अजूनही इथे MRI नाही, जनरल हॉस्पिटल एवढं डिस्ट्रिक्ट प्लेसचं असून अद्यापही कार्डियाक डिपार्टमेंट अजूनही झालेलं नाही, त्याला जागा उपलब्ध नाही. खरं तर या अत्यंत आवश्यक होत आहे. इथून पेशंटला प्रायव्हेट किंवा नागपूरला आणि ब्रह्मपुरीला साध्या साध्या पेशंटला पाठवावं लागतं. इथे एन्जिओग्राफीची व्यवस्था नाही, एन्जिओप्लास्टी होऊ शकत नाही. म्हणजे पेशंट हार्टचा जर पेशंट असेल तर त्याला त्याचं निदान करायसाठी आपण काही करू शकत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतलाय. काही गोष्टी मी शासनाला पत्र लिहून कळवणार आहे. विधानसभेतही काही विषय आम्ही मांडू आणि या हॉस्पिटलचे ज्या काही त्रुट्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करू.